मग आमची लहुजी शक्ती सेना जिल्हा शाखेच्या वतीने तक्रार आहे की आपल्या इथं उपप्रादेशिक कार्यालय या ठिकाणी झाडाची फार मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या कत्तल करण्यात आलेली आहे. ते कत्तल करत असताना तेथील संबंधित जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याने ते झाडं तोडण्याची परवानगी घेतली का? घेतली असेल तर कुणाकडून घेतली? झाडं कधी तोडले? याची पूर्णतः माहिती द्यायला पाहिजे. परंतु त्यांनी तसं न करता कुठलाही ठिकाणची परवानगी न घेता त्यांनी त्या परिसरात असणाऱ्या RTO ऑफिसच्या परिसरात असणाऱ्या झाडांची कत्तल केलेली आहे. मग आमची संघटनेच्या वतीनं मागणी आहे किंवा त्यांनी शनिवार आणि रविवार अशा सुट्टीच्या दिवशी कोणीही ऑफिसकडे जाणार नाही याची माहिती असताना त्यांनी जाणीवपूर्वक सुट्टीच्या दिवशी झाडं तोडले ती, मग त्याच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावं असं आमच्या लहुजी शक्ती सेना जिल्हा शाखेच्या वतीनं आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये नमूद केलंय किंवा त्या व्यक्तीवर, त्या संबंधित अधिकाऱ्यावर योग्य तो गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचबरोबर ज्यांनी कुठल्याही प्रकारची ऑफिसकडे माहिती न देता झाडं तोडून नेलेत, त्या अधिकाऱ्यांना विकले, त्या दोघांवर गुन्हे 2 तारखेपर्यंत 2/9/2024 पर्यंत गुन्हा दाखल करण्यात यावा. अन्यथा लहुजी शक्ती सेना जिल्हा शाखेच्या वतीनं 9 सप्टेंबर 2024 पासून आम्ही या जिल्ह्यामध्ये तीव्र अशा प्रकारचे निवेदन देणार आहोत, तीव्र प्रकारचे आंदोलन छेडणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही रस्ता रोकोचं आयोजन करणार आहोत.